मित्रांनो, तुम्हालाही प्रश्न पडलेला असेल की ह्या गरोदर महिलेला हा माणूस भर रस्त्यात असा कसा पकडतो आहे आणि तिच्यासोबत कशी काय वागणूक करतो आहे. मित्रांनो, तुमच्याही मनात हा प्रश्न पडला असेल, पण या महिलेने असा काही पराक्रम केला आहे की तो बघून सन तुम्हीही हैराण व्हाल. मित्रांनो, ह्या महिलेने सुपर शॉपमध्ये जाऊन सन आपल्या आपल्या अंतर्वस्त्रामध्ये एवढा काही सामान चोरून सन भरलेला आहे की सर्वजण तिला बघून सन असे समजत आहे की ही महिला प्रेग्नेंट आहे. पण त्या दुकान मालकाने CCTVमध्ये चेक करून सन बघितलं तेव्हा त्याला तिची करामत कळली आणि ती जशी बाहेर पडणार तेवढ्या त्याने त्या महिलेला पकडलेला आहे. आणि मित्रांनो, त्या महिलेची पोलखोल झालेली आहे. आपण बघू शकताय कशा प्रकारे ते आपल्या अंतर्वस्त्रातून सामान काढत आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय 1, 2, 3 असे भरपूर ड्रेस त्या महिलेने आपल्या आतील कपड्यांमध्ये लपवलेले आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे त्या महिलेने चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे, पण तो फसला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून या व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. काहींचं म्हणणं आहे, चोरी हा त्या महिलेचा उद्देश नसून तिच्या परिस्थिती ही जबाबदार आहे त्या महिलेच्या या कामाला. तर एका युजरनं म्हटलेलं आहे. मित्रांनो, सर्वजण ह्यावरती हसत आहेत, पण त्या महिलेची परिस्थिती काय आहे कोणी तिला समजून घेत नाही आहे. तर एका युजरनं म्हटलं आहे, अशा प्रकारेच महिलांनी आता चोरीचे कामं सुरू केलेले आहेत. अशा प्रतिक्रिया या व्हिडिओवरती येत आहेत. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील व्हिडिओबद्दल कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्या.